नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. उद्या संध्याकाळी उंबरठ्यावर ठेवा ही एक गोष्ट, लक्ष्मी मातेचं आगमन होईल. ही एक वस्तू घरात लक्ष्मीला खेचून आणते. फक्त सोमवती अमावस्याला, उद्या येणारी सोमवती अमावस्या ही सामान्य तिथी नाही आहे. ही आहे अशा एका शक्तिशाली क्षणाची सुरुवात जिथं नशीब बदलेल, दारिद्र्य निघून जाईल आणि तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा नेहमी वास राहील. पण यासाठी सकाळी एक साधी पण अत्यंत प्रभावी गोष्ट घराच्या उंबरठ्यावर तुम्हाला ठेवावी लागेल. तर ही गोष्ट कोणती आहे ते पहा. ही एक वस्तू कोणती आहे, ती ठेवण्याची योग्य वेळ कोणती आहे आणि यामागे दडलेलं गूढ आध्यात्मिक रहस्य काय आहे ते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी मी तुम्हाला त्या गोष्टीविषयी माहिती सांगणार आहे, जी जर चुकीच्या वेळी ठेवली तर माता लक्ष्मी कधीच तुमच्या घरात येणार नाही. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सोमवती अमावस्येचं आध्यात्मिक रहस्य काय आहे ते पाहूया. सोमवती अमावस्या म्हणजे जी अमावस्या सोमवारी येते त्या तिथीला चंद्र आणि सूर्य दोघंही अशक्त असतात. पण हाच क्षण असतो जिथं ग्रहशक्ती थांबतात आणि आपल्या इच्छाशक्तीला प्रबळ बनवतात. या दिवशी विशेषतः स्त्रियांसाठी पतिसौख्य, मुलांची प्रगती, आर्थिक समृद्धी यासाठी पूजन केलं जातं. तर या दिवशी प्रत्येक स्त्रियांनी पूजन करणं खूप महत्त्वाचं आहे. याचा उल्लेख स्कंदपुराण, गरुडपुराण आणि पद्मपुराणामध्ये सुद्धा आढळतो. या दिवशी उंबरठा का महत्त्वाचा असतो? उंबरठा पूजन. उंबरठा म्हणजे आपल्या घराची सुरुवात, प्रवेशद्वार आणि ऊर्जेचा सर्वात पहिला बिंदू म्हणजे आपल्या घराचा उंबरठा असतो. जेव्हा एखादी सकारात्मक वस्तू तिथे आपण ठेवतो ना, तेव्हा ती घरात प्रवेश करणाऱ्या ऊर्जेला नियंत्रित करते. उंबरठ्यावर योग्य वस्तू ठेवली की घरात येणारी नकारात्मक ऊर्जा बाहेरच थांबते. आणि यामुळं आपल्याला काय फायदा होतो, तर वास्तुशास्त्रात सांगितलं आहे की दरवाजा म्हणजे लक्ष्मीचा द्वार आणि लक्ष्मीला आकर्षित करणारी ही एक गोष्ट कोणती आहे बघूया आता आपण. तर लक्ष्मीचं द्वार आपण व्यवस्थित सुशोभित केलेलं असावं. तर बघा, गूळ. आता लक्ष्मीला आकर्षित करणारी एक वस्तू आपण कोणती ठेवायची आहे ती म्हणजे गूळ. सकाळी सूर्योदयाच्या वेळेस एका लहान ताटामध्ये थोडा गूळ घ्या आणि तो तुमच्या उंबरठ्यावर ठेवा. गूळ म्हणजे शुद्धता, गोडवा आणि देवी लक्ष्मीचा आवडता पदार्थ.
गूळ ऊर्जेला आकर्षित करतो आणि घरात शांतता, गोडवा आणि श्रीमंती घेऊन येतो. गुळावर तांदूळ ठेवले तरी विशेष प्रभाव होतो. त्यामुळे तुम्ही काय करायचं आहे, छोटासा गुळाचा खडा घेतला तरी चालेल आणि त्याच्यावरती थोडेसे तांदूळ घ्यायचे आणि ते उंबरठ्यावरती आपल्या डिशमध्ये ठेवा, पेपरवरती ठेवा, चालेल. नंतर तो गूळ सायंकाळी आपण गाईला किंवा गरजू व्यक्तीला दान करावा. गूळ ठेवताना हे नियम पाळायचे आहेत. सूर्योदयाच्या आधी ठेवायचं आहे, आधी उठायचं आहे, स्नान करून पवित्र मनाने पूजन करायचं. तांदूळ स्वच्छ पाण्यात धुवून गुळावर आपल्याला ठेवून द्यायचे आहेत. आता गूळ ठेवताना काय करायचं बघा. गूळ ठेवताना श्री लक्ष्मी नमः हा मंत्र 11 वेळा म्हणायचा. ती वस्तू कुठेही पायाला लागू नये, नंतर हात लावून जेवू नये, या गोष्टींची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आता हा गूळ तुम्हाला फेकून द्यायचा नाही आहे, तर गरजूला दान करू शकता. गूळ नसेल तर याचा पर्याय काय आहे बघा. जर तुमच्याकडे गूळ नसेल तर गुळाऐवजी तुळशीचं पान असेल तुमच्याकडे, कमळ फूल असेल किंवा चांदीचं नाणंही तुम्ही उंबरठ्यावरती ठेवू शकता. लक्ष्मीपूजनासाठी केवळ गूळ नाही तर गंध, फुलं, फळं ही सुद्धा प्रभावी असतात. या सर्व वस्तू लक्ष्मी मातेला प्रिय आहेत. पण मुख्य म्हणजे श्रद्धा आणि नित्यकर्म याला सुद्धा तितकंच महत्त्व आहे. म्हणून या दिवशी या 7 गोष्टी तुम्हाला टाळायच्या आहेत. तर बघा, सकाळी उशिरापर्यंत या दिवशी तुम्हाला झोपायचं नाही आहे. सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्हाला उंबरठ्यावर ओली रांगोळी पाडून देऊ नका. तसंच घरात वादविवाद किंवा राग करू नका. उंबरठ्यावर चपला ठेवू नका. दान करताना एखाद्याचा तुम्ही कोणाचाही अपमान करू नका. तसंच या दिवशी खोटं बोलणं टाळा. अमावस्येच्या रात्री मांसाहार, मद्य, वाईट विचार यापासून शक्य तितक्या दूर राहा. तसंच आता बघा, आपण पाहणार आहोत स्त्रियांसाठी खास उपाय. तर या दिवशी स्त्रिया या दिवशी संध्याकाळी तुळशीला 5 प्रदक्षिणा स्त्रियांनी घालाव्यात. मग तांदूळ, गूळ आणि झेंडूची फुलं या दिवशी देवीला अर्पण करावीत. साडी किंवा सौभाग्याच्या वस्तूचं या दिवशी दान करणं अतिशय महत्त्वाचं असतं. एका हातात गूळ आणि दुसऱ्या हातात कुंकू घेऊन लक्ष्मी स्थिर ग्रहे च वै असं आपण म्हणायचं आहे. मग हा उपाय तुम्ही संध्याकाळीसुद्धा करू शकता 7च्या दरम्यान. या उपायाने पतीच्या आयुष्यात प्रगती आणि मुलांच्या आयुष्यात यश येतं. आता पुरुषांसाठी खास उपाय आपण पाहायचे आहेत. सकाळी उठल्यावर जमिनीवर पाय ठेवण्याआधी समुद्रवसने देवी हा मंत्र म्हणावा. गूळ, तांदूळ किंवा धान्य गरजू ब्राह्मणांना या दिवशी तुम्ही नक्कीच दान करू शकता. तसंच या दिवशी गायीची पूजा करून तिला गूळ आणि रोटी किंवा भाकरी, चपाती खावायला देऊ शकता.
लक्ष्मी मंत्राचा 108 वेळा जप करावा आणि घरात सर्वांशी प्रेमानं वागावं. आपलं माता लक्ष्मीला हेच प्रिय आहे बघा. घरात आपल्या शांतता राहावी या दिवशी. तसंच सोमवती अमावस्येच्या दिवशी रात्री गुप्त मंत्र आणि उपाय कोणते म्हणायचे ते बघा. ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः हा मंत्र रात्री 108 वेळा म्हणा. एक छोटा दिवा उंबरठ्यावर लावून लक्ष्मी देवीचं स्मरण करा. गुलाब किंवा कमळाच्या पाकळ्या देवीपुढे अर्पण करा. एखाद्या तांब्याचा लोटा त्यात गंगाजल ठेवून घराच्या मध्यभागी ठेवून द्या. अशा प्रकारे हा उपाय तुम्ही करायचा आहे. यामुळं घरामध्ये लक्ष्मी स्थिर होते. तसंच सोमवती अमावस्येला सकाळी फक्त गूळ उंबरठ्यावर ठेवू नका. त्या गुळावर थोडेसे कुंकू टाका आणि देवी लक्ष्मीचं नाव तुम्हाला म्हणायचं आहे किंवा मंत्रजप करायचा आहे. तुम्ही पाहाल काही दिवसात घरात न सांगता येणारे सकारात्मक बदल हळूहळू घडायला सुरुवात होईल. याच्यानंतर बघा, या उपायात रहस्य आहे, शास्त्र आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्रद्धा आहे. तुम्ही जितक्या श्रद्धेनं आणि भक्तीनं हा उपाय कराल तितक्या त्याचा प्रभाव तुम्हाला झालेला दिसून येईल. लक्ष्मी देवी प्रत्येक घरात जावी असं वाटतं, पण ती तेव्हाच जाते जेव्हा आपण प्रेम, श्रद्धा आणि शुद्धता असते. उद्याची सोमवती अमावस्या म्हणजे सुवर्ण संधी आहे. तुम्ही गूळ ठेवा, पण मनात श्रद्धा आणि घरात चांगुलपणा ठेवा. लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्या घरावरती नक्कीच राहील. तर मैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर एक लाईक करा, तुमच्या नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक उपायांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.